नमस्कार, मी दीक्षा चंदन शिवे, सांगोलची रणरागिणी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
मातरम मातरम, जय जय श्रीराम, जय श्रीराम. आता यानंतर आपले मार्गदर्शक बोला की. यानंतर आपले मार्गदर्शक पालकमंत्री आदरणीय जयभाऊ आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज आपल्या सांगोला नगरीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक दिवसापासून ज्या प्रवेशाची किंवा ज्या निर्णयाची उत्सुकता सगळ्याच सांगोलावासियांना होती आणि त्या उत्सुकतेला जवळजवळ आज दुपारपर्यंत पूर्णविराम मिळेल. भारतीय जनता पक्ष देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या ताकदीनं या देशाच्या विकासाचं काम करतोय आणि देशाच्या विकासाची भूमिका घेत असताना गावखेड्यातल्या, जिल्ह्या जिल्ह्यातल्या, गावागावातल्या लोकांची भावना किंवा नेत्यांची भावना ही आहे की आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास करायचा असेल, आपल्या भागातल्या जनतेला न्याय द्यायचा असेल तर आपल्याला देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षासोबत जायला लागेल, या प्रवाहात जायला लागेल, अशा पद्धतीची भूमिका अनेक नेते घेताना आपण सगळेजण पाहतोय. आणि ह्याच्या मागचं भारतीय जनता पक्षाचं विकासाचं राजकारण हेच ह्याच्या मागचं सगळ्यात मोठं सूत्र आहे. त्याच अनुषंगाने आपण बघतो सांगोला तसा ऐतिहासिक आहे. आदरणीय गणपतराव आबांच्या विचारानं वाढलेला हा तालुक्यातला कार्यकर्ता आहे. आणि त्यानंतर आपण बघतो आता आपण अनेक कार्यकर्ते आज बराबर एकदा टाळ्या वाजवून आदरणीय आपले नेते सन्माननीय दीपक आबांचं या ठिकाणी आपण सगळे मिळून स्वागत करूया. कमिटीला काय झालं?
त्या अनुषंगानं आपण खूप ताकदीनं सांगोला नगरीचा, सांगोला शहराचा आणि सांगोला तालुक्याचा विकासाचा संकल्प घेऊन आपण पुढे चाललो. अनेक विचारांना भारतीय जनता पक्षाच्या विचारामध्ये अनेक विचार सहभागी होताना आज आपण सगळेजण पाहतोय. आदरणीय बाळासाहेबांचा, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षासोबत झालेला प्रवेश, त्यानंतर आदरणीय दीपक आबांनी भारतीय जनता पक्षाच्या विचाराची घेतलेली भूमिका आणि त्यासोबत आज आपल्या शहराच्या दृष्टीनं आदरणीय ज्येष्ठ नेते मारुती आबा यांचाही भारतीय जनता पक्षामध्ये आज प्रवेश या ठिकाणी होतो. आणि याचं स्वागत करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात. काही आमच्या माता भगिनी पण इथं उपस्थित आहेत, इकडं आमचे सगळे सहकारी उपस्थित आहेत. तसा हा कार्यक्रम तातडीने ठरलेला आहे आणि फक्त पाच सात मिनिटाचा दहा मिनिटाचाच कार्यक्रम आहे. तर आपल्या सगळ्यांचा आग्रह होता की भाऊ तुम्ही आलं पाहिजे, म्हणून आपण या ठिकाणी आलोय. आज आदरणीय आबांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला आहे असं या ठिकाणी मी घोषित करतो. आता राहिला निवडणुकीचा विषय. सांगोला नगरीच्या विकासाभिमुख नगरीचं विकासाभिमुख राजकारण करत असताना या नगरीला एक ऐतिहासिक वारसा आहे, सांगोला तालुक्याला वारसा आहे की निवडणुकीमध्ये हे नेते सगळे मिळून युद्ध करतात, लढाई करतात, एकमेकांच्या विरोधात लढत असतात, परंतु निवडणूक झाल्यानंतर मात्र एवढा या तालुक्याच्या विकासाचा विषय असू दे, या तालुक्याच्या विचाराचा विषय असू दे, हे सगळे नेते सगळे मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन या तालुक्याच्या विकासासंदर्भातली भूमिका घेत असतात. मी दीपक आबांना मनापासून धन्यवाद देईन की त्यांनी सातत्यानं मी जेव्हापासून पालकमंत्री झालो त्याच पद्धतीची भूमिका त्यांनी घेतलेली आहे आणि सातत्यानं आम्ही जी भूमिका मांडू त्या भूमिकेशी त्यांनी सहमती देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय बाळासाहेब खूप ताकदीनं या ठिकाणी काम करतायत आणि आज सांगोला नगरपालिकेच्या नगरपालिकेच्या फॉर्म भरण्याचा शेवट.